हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आहे ना? तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर नित्यसेवा कशी करायची स्वामी समर्थ महाराजांची ते सांगते मी. महाराजांची नित्यसेवा कशी करायची, तर स्वामी चरित्र सारामृत पुस्तक आहे, त्यामधले रोजचे 3 अध्याय आपल्याला पठण करायचे. त्यामध्ये पूर्ण 21 अध्याय आहेत, पण आपल्याला 3 अध्याय पठण करायचे रोजचे आणि 11 माळी जप करायचा. जर तुम्हाला काम वगैरे, म्हणजे आता शेवटी आपण संसारिक माणसं आहोत, तर मग कामं वगैरे असतातच सगळ्या स्त्रियांना. मग काय करायचं, जर 11 माळी जर जप करायला आपल्याला वेळ मिळत नसेल एवढा, तर 3 अध्याय आणि 1 माळ जप करायची आणि तारक मंत्र एकदा म्हणायचा. झालं एवढंच हे नित्यसेवामध्ये. आणि जर आपल्याला पारायण करायचं असेल स्वामी समर्थ महाराजांचं, तर ते कोणी 7 दिवसांचं पण करू शकतो, 21 दिवसांचं पण करता येतं, 51 दिवसांचं करता येतं, असं करता येतं आपल्याला. मग ते पारायण जेव्हा करायचं असतं तेव्हा आपल्याला प्रत्येक दिवशी 21 अध्याय रोजचे पठण करायचे एकाच वेळी. म्हणजे जर तुम्ही सकाळी जर वाचणार असेल पुस्तक, तर मग सकाळीच 7 दिवस रोज सकाळीच ते पुस्तक वाचायचं एकाच वेळी आणि उठायचं नाही अजिबात. आणि दुसऱ्या दिवशी परत तेवढेच 21 अध्याय वाचायचे. म्हणजे असे 7 दिवस 21 अध्याय रोजचे पठण करायचे, म्हणजे आपले 7 पारायणं होतात थोडक्यात. म्हणजे एक पारायण एका दिवशी असं होतं. मग ते आणि 11 माळी त्यावेळी जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा 21 अध्याय वाचायचे, त्यानंतर 11 माळी जप करायचाच हा आणि तारक मंत्र, आणि नंतर मग आरती करायची. आणि मग संध्याकाळी जे आपण बनवतो जेवायला नेहमी रोजचं ते, आणि गोड काहीतरी बनवायचं आणि नैवेद्य दाखवायचं स्वामींना. असं 7 दिवस करायचं आणि 7व्या दिवशी मग उद्यापन करायचं. एका मुलाला पण जेवू घालू शकता तुमच्या इच्छेनुसार, किती मुलांना जेवायला घालायचं ते. पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आणि जेवायला घालायचं, महाराजांना नैवेद्य दाखवायचा. आणि आपण स्वतः जेवणाच्या अगोदर केंद्रात दर्शन घेऊन यायचं आपण त्या दिवशी, ज्या दिवशी आपलं उद्यापन आहे. समजा जर संध्याकाळी वेळ नसेल तर मग त्या दिवशी सकाळी पण आपण दर्शन घेऊन येऊ शकतो. जवळच जर तुमच्या केंद्र नसेल तर मग तुम्ही मंदिरात जा स्वामींच्या. प्रत्येक गावात प्रत्येक गावामध्ये मंदिर असतंच, आणि जर नसेलच तर मग दत्त महाराजांचं मंदिर तरी असतंच, मग दत्त महाराजांच्या मंदिरात गेलं तरी चालतं.
असं पारायण करायचं. आणि नित्यसेवा जर करायची असेल तर मग सोपंच आहे, 3 अध्याय रोजचे पठण करायचे आपल्याला आणि नंतर एक माळ जप करा. 11 माळी नसेल शक्य तर एक माळ तरी जप करा. आणि बाकी नॉनव्हेज जर जे लोक खात असेल तर मग त्यांनी पारायण चालू असताना नॉनव्हेज खायचं नाही, अजिबात नाहीच खायचं, घरात पण नाही आणायचं आणि कोणाला घरात त्यांना पण नाही करून द्यायचं. शक्यतो घरात आणायचंच नाही ते. 7 दिवसाचं जर पारायण असेल तर पूर्ण 7 दिवस कडोकट पाळायचं आणि परान्न घ्यायचं नाही, म्हणजे कोणाचंच अन्न खायचं नाही, आपण बाहेरचं काहीच खायचं नाही. आणि प्रॉब्लेम्स वगैरे काय असेल तर मग आपलं गुलाबजल असतं ते 1-2 टाईम आपलं सकाळ संध्याकाळ ते घरात हे करायचं शिंपडायचं. आणि बाकी आणि पारायण चालू असताना नॉनव्हेज तर नाहीच खायचं. आणि तुम्ही म्हणसाल की नित्यसेवा करतोय मग कधीच नाही खायचं का, तर तुम्ही खाऊ शकता. तर ज्या दिवशी आपल्याला नॉनव्हेज खायचं आहे, शक्यतो नित्यसेवा जर तुम्ही करताय तर तुम्ही सकाळीच देवपूजा झाल्यावरच पुस्तक वाचून घ्या. म्हणजे 3 अध्याय वाचायला असा किती वेळ लागतो, 10-15 10 मिनटं पण नाही लागत. रोज जर तुम्ही करायला लागले तर तुम्हाला 10 मिनटातच होऊन जाईल, 15 मिनटं पकडून चला, 15 मिनटात होऊन जाईल सगळं तुमचं. आणि मग संध्याकाळी तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता. म्हणजे सकाळी जर तुम्ही सेवा केली मग संध्याकाळी त्याच दिवशी संध्याकाळी तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता. पण नॉनव्हेज खाल्ल्यावर किंवा घरात आणल्यावर त्यानंतर देवांना स्पर्श करायचा नाही, पुस्तकालासुद्धा स्पर्श करायचा नाही, एवढं कडोकट पाळायचं. जर त्याचं जर आपण त्या पुस्तकाचं पावित्र्य राखलं तरच आपल्याला पुण्य मिळतं. एवढं देवासाठी तर एवढं आपण करू शकतो. देवाकडं जर तुम्ही गेले नॉर्मल जरी दर्शनासाठी तर किती एवढं असं मागता देवाकडं, मग आपण थोडी तरी सेवा करू शकतो ना. मग नक्की मैत्रिणींनो करा, खूप छान अनुभव येतो. मला अनुभव आला आहे म्हणून तुम्हाला सांगते. आणि मी जास्त काही देवाकडं मागितलं नाही, असं धनदौलत असं अजिबात अपेक्षा नाही. जे माझे आता मी पर्सनल नाहीच तुमच्याबरोबर शेअर करू शकत, पण थोडं सांगते की मला अनुभव आला म्हणून सांगते की सगळ्यांनी देवाचं करावा, थोडं तरी करावा, खूप छान अनुभव येतो आपल्याला. आपण कधी देवाकडं जातो जेव्हा आपल्यावर काहीतरी संकट आलेलं असतं किंवा काहीतरी आपण प्रॉब्लेम्समधून जात असतो तेव्हा आपण देवाकडं जातो. मग देव म्हणतोच ना की तुला जेव्हा गरज आहे तेव्हा तू माझ्याकडे येतो. मग असं न करता तुम्ही जेव्हा आपल्यावर संकट यायच्या अगोदरच आपण देवाची सेवा करायची असते. म्हणजे शक्यतो संकट नाहीच येत, जरी आली तरी एवढं येण्याऐवजी थोडंसं येतं, पण स्वामी आपल्याबरोबर असतात, त्यामुळं आपल्याला काहीच भीती नसते. त्यामुळं सगळ्यांनी स्वामींची सेवा करा अशी माझी इच्छा आहे. मला अनुभव आला म्हणून सांगते.
की सगळ्यांनी स्वामी सेवा करा, खूप छान अनुभव येतो. आणि रोज रोज तर नसतं शक्य आपल्याला, पण प्रत्येक गुरुवारी आठवड्यातल्या एक दिवशी तरी महाराजांच्या मंदिरात जायचं आणि दर्शन घ्यायचं. खडीसाखर न्यायची, आपल्या इच्छेनुसार केळी न्यायची. आपण म्हणजे महाराजांना पिवळा रंग आवडतो, मग पिवळ्या रंगाचे आपण प्रसाद घेऊन जाऊ शकतो. मग पिवळे वेफर्स असतात, केळी असतात, बुंदीचा प्रसाद पण घेऊन जाऊ शकतो, बर्फी घेऊन जाऊ शकतो. अजून असं ते हे मुगडाळ खिचडी भात तो बनवतात आपण, खिचडी भात तो पण घेऊन जाऊ शकतो. म्हणजे ते आरतीच्या वेळी घेऊन जाऊ शकतो, म्हणजे आरती झाल्यावरती तर आपल्याला वाटता येतं. मग हे जरी शक्य नसेल तर सकाळी जायचं गुरुवारी आणि खडीसाखर ठेवून यायचं आणि दर्शन घेऊन यायचं, एवढं पण आपण करू शकतो. आणि अजून एक सांगायचं आहे, संक्रांत जवळ आलेली आहे, तर संक्रांतीला पिवळ्या रंगाचं वस्त्र घालायचं नाही आपल्याला, कारण देवीने ह्या वर्षी पिवळ्या रंगाचं साडी परिधान केलेली आहे. त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान नाही करायचं आपल्याला. आपल्या मुलांना पण नाही घालायचं पिवळ्या रंगाचे कपडे वगैरे, आपण पण नाही साडी घालायची. आणि कुठल्या पण रंगाची, मग आपण गुलाबी, निळ्या, लाल कोणत्या पण रंगाचे मग आपण साडी घालू शकतो, फक्त पिवळा रंग वापरायचा नाही, तो अशुभ मानलेला असतो. म्हणजे ज्या ज्या वर्षी देवीने ज्या कलरचं वस्त्र परिधान केलेलं आहे त्या कलरचं जर आपण वस्त्र घातलं किंवा साडी घातली तर तो अशुभ मानलं जातं, म्हणून आपण ते घालायचं नाही, टाळायचं. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळ्या रंगाला खूप महत्त्व आहे, म्हणजे शुभ मानलं जातं. इतर सणाला किंवा आपण शक्यतो काळा रंग वापरतच नाही, पण मकर संक्रांतीला काळ्या रंगाचं वस्त्र, साडी आपण घालू शकतो, पण शक्यतो नाही घालावा, आम्ही तरी नाही घालत असं, काही काही भागामध्ये घालतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.